कवी आणि साहित्यिक उत्तम पवार यांच्या जन्मदिनानिमित्त दर्पण प्रबोधिनी आयोजित भीम महोत्सव या कार्यक्रमाची सुरुवात सकाळच्या सत्रात महिलांसाठी मोफत आरोग्य शिबिर व सर्व प्रकारच्या मोफत चाचण्या आणि औषधोपचार, स्त्रियांना होणारे कर्करोग टाळण्यासाठी घ्यावयाची काळजी याविषयी मार्गदर्शन व तपासणी करण्यात आली. या कार्यक्रमाचे उद्घाटन डॉक्टर विद्याधर तायशेटे यांनी पुष्पहार अर्पण करून, तर कोल्हापूर कॅन्सर सोसायटी हॉस्पिटलचे डॉक्टर प्रीती पावसकर यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. डॉक्टर विद्याधर तायशेटे यांच्या हस्ते उत्तम पवार यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. या शिबिरात संजीवनी हॉस्पिटलच्या रक्षा कदम, लता घाडीगावकर, तुषार गुरव तसेच कोल्हापूर कॅन्सर हॉस्पिटलच्या डॉक्टर रक्षंदा घाडी, नर्स प्रगती कदम, मृणाली भुते, सानिका चव्हाण, दर्पण प्रबोधिनीचे अध्यक्ष आनंद तांबे, उपाध्यक्ष नरेंद्र तांबे, प्रज्ञा कदम, सहसचिव संदेश कदम, सल्लागार डॉक्टर अशोक कदम, महिला फ्रंट अध्यक्ष स्नेहल तांबे आणि इतर सर्व सदस्य उपस्थित होते. या शिबिरामध्ये एकूण 65 महिलांनी व पुरुषांनी लाभ घेतला. या शिबिरामध्ये निदान झालेल्या रोगावर मोफत औषधोपचार करून आणि शस्त्रक्रिया करण्यासाठी सहकार्य मिळेल. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विशाल कासले यांनी केले. यावेळी संस्थेचे सर्व कार्यकारी सदस्य, महिला फ्रंट सदस्य बहुसंख्येने उपस्थित होते.
साधारणपणे 7 ते 8 वर्ष झाले असतील, 7 ते 8 वर्ष झाले. पण मी खरंच कौतुक करतो ते आयोजक आहेत की त्यांची जी आठवण त्यांनी आतापर्यंत ठेवून हे दरवर्षी आरोग्य कॅम्प किंवा ब्लड डोनेशन कॅम्प्स या स्वरूपात घेत आहेत. आणि यापुढेही जर काय असे कॅम्प्स घ्यायचे असतील, हे आपण मोठ्या प्रमाणात नक्कीच घेऊ, हे मी आश्वासन देतो. आणि आजचे जे कोल्हापूर कॅन्सर हॉस्पिटल जे आपल्याला मदतीसाठी आले त्यांचंही मी धन्यवाद मानतो. आणि लाभार्थी जे कोण आले असतील त्यांनाही कॅम्पचा उपयोग करून घ्या. महालॅब पण प्रतिनिधी आहेत, त्यांनी पण लॅबसाठी आपल्याला मोफत लॅबची व्यवस्था केलेली आहे. त्याचं सर्वांनी लॅब ब्लड टेस्ट करून घ्या आणि आपलं आरोग्य व्यवस्थित ठेवा.
त्या जन्मदिनी आपण दरवर्षी विविध उपक्रम हाती घेत आहोत आणि त्याचाच एक भाग म्हणून यावर्षी महिलांसाठी आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे. आणि या आयोजनामागे ज्यांची महत्त्वपूर्ण भूमिका आहे ते संजीवनी हॉस्पिटलचे सन्माननीय डॉक्टर विद्याधरजी तायशेटे सर, त्यानंतर डॉक्टर झाडे मॅडम, डॉक्टर प्रीती पावसकर मॅडम, तसेच दर्पण महिला फ्रंटच्या अध्यक्षा स्नेहल मॅडम आणि ज्यांनी या आरोग्य शिबिरासाठी अतिशय मेहनत घेतली आहे ते डॉक्टर अशोक कदम, सन्माननीय राजेशजी कदम यांचं सर्वांचं प्रथमतः आम्ही दर्पण प्रबोधिनी सिंधुदुर्गच्या वतीने स्वागत करतो आणि धन्यवाद देतो.
शरीरामध्ये होणारे जे बदल आहेत आणि हे बदल समजण्यासाठी कोल्हापूर कॅन्सर सेंटरची जी टीम आहे ती या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांना मी या ठिकाणी धन्यवाद देतो. आपले जे या ठिकाणी आरोग्य तपासून घेण्यासाठी जे आलेले आहेत त्यांनी जे शरीरामध्ये आंतरिक बदल आहे हे बदल वेगवेगळ्या मशिनरीच्या माध्यमातून केले जाणार आहेत आणि त्याचे रिपोर्ट्स काही आपल्याला मिळतील आणि त्या रिपोर्ट्सप्रमाणे काही औषधोपचारही या ठिकाणी केले जाणार आहेत. मी सर्वांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो आणि हा जो कॅम्प आयोजित करण्यासाठी आम्हाला सहकार्य केला त्याबद्दल डॉक्टर विद्याधरजी तायशेटे, कोल्हापूर कॅन्सर सेंटरचे सर्व डॉक्टर्स, त्यांना मदत करणारे स्टाफ या सर्वांना धन्यवाद देतो. तसेच आजचे जे उद्बोधन होणार आहे महिलांसाठी त्या डॉक्टर प्रीती पावसकर मॅडम यांनाही संस्थेच्या वतीने खूप खूप धन्यवाद.
संस्थेच्या सर्व अभ्यासक त्यांना त्रिवार अभिवादन. बालकवी उत्तम पवार यांनाही अभिवादन. दर्पण प्रबोधिनी सिंधुदुर्ग, कोल्हापूर कॅन्सर हॉस्पिटल कोल्हापूर आणि संजीवनी हॉस्पिटल कणकवली यांच्या संयुक्त विद्यमाने आपण या ठिकाणी मोफत आरोग्य तपासणी शिबिर आयोजित केलेलं आहे. त्या निमित्ताने आजच्या या उद्घाटन सोहळ्यासाठी उपस्थित असलेले सन्माननीय डॉक्टर विद्याधर तायशेटे सर या ठिकाणी वेळात वेळ काढून आपल्या या उपक्रमांना उपस्थिती दर्शवलेली आहे आणि आपल्या या कार्यक्रमाची उंची गाठण्याचं काम केलेलं आहे.
सध्या या धावपळीच्या जीवनामध्ये महिलांच्या आरोग्याच्या समस्या खूपच वाढल्या आहेत. ज्या घरची महिला आरोग्यदायी त्या घरची सर्व मंडळी आरोग्यदायी राहतात, हे समीकरण आहे पहिल्यापासूनच. त्यामुळे महिलांचं आरोग्य सांभाळणं सगळ्यात गरजेचं आहे. महिलांनी स्वतःची काळजी स्वतःच घ्यायला पाहिजे. सुरुवात होते ते आपल्या मासिक पाळीपासून. मासिक पाळीच्या समस्या आता एवढ्या वाढल्या आहेत की नाही की स्वतःकडे थोडंसं दुर्लक्ष होतं. पोषक आहार होत नाही, खाणंपिणं वेळेवर होत नाही, त्यामुळे या समस्या खूप वाढल्या आहेत. मासिक पाळीच्या समस्या सुरू झाल्या की तिथे मग हॉर्मोन्सचं डिस्टर्बन्स वगैरे हे प्रॉब्लेम्स होतात. सध्या PCOD, PCOS हे प्रकारसुद्धा खूप वाढले आहेत. गर्भधारणा होणंसुद्धा एवढं सध्या अडचणी निर्माण झाल्या आहेत की महिलांना त्यासाठी औषधोपचार घ्यायला लागतात. म्हणून सर्वप्रथम मासिक पाळीचं नियोजन हे व्यवस्थित करायला पाहिजे. त्याच्यासाठी पोषक आहार घेणं, वेळेवर जेवण घेणं, व्यायाम हे सगळ्या सध्या सगळ्या कमतरता सध्या सगळीकडे दुर्लक्ष होतं आहे महिलांचं. कारण प्रत्येक महिला ही ही सध्या वर्किंग वुमन आहे, त्यामुळे घराकडे थोडंसं दुर्लक्ष होतं आहे, स्वतःच्या आरोग्याकडे सुद्धा दुर्लक्ष होतं आहे. त्यामुळे महिलांनी पोषक आहार, व्यायाम, योगासन, ध्यान धारणा ह्या गोष्टींकडे लक्ष द्यायला पाहिजे. दुसरं म्हणजे गर्भाशयाचा कॅन्सर हे प्रमाण सध्या वाढलं आहे, कारण महिलांना पाळी वेळेवर न येणे, गर्भाशयाच्या मुखावर जखम होणे, स्त्रियांच्या योनिमार्गातून अतिप्रमाणात सफेद स्राव जाणं, ह्याकडे महिलांचं दुर्लक्ष होतं आहे. हे जर वेळेवर ह्याचे उपचार घेतले तर गर्भाशय कॅन्सर टाळणंसुद्धा खूप कठीण नाही आहे आणि गर्भाशयाची शस्त्रक्रिया करण्याची सुद्धा गरज नाही आहे. दुसरं म्हणजे योनिमार्गाची स्वच्छता करणं, महिलांना मार्गदर्शन, आरोग्य आणि शिक्षणाविषयी मार्गदर्शन करणं सुद्धा गरजेचं आहे. रोटरी क्लबमार्फत हे प्रोग्राम बरेच सध्या चालू आहेत. इव्हन मुलींनासुद्धा शाळेमध्ये आरोग्यविषयक शिक्षण दिले जातं. सॅनिटरी नॅपकिन, वेंडिंग मशीन, त्याचं कशी विल्हेवाट लावायची ह्याबद्दल सर्व रोटरीमार्फत कार्यक्रम सुरू आहे. दुसरं म्हणजे गर्भाशयाचा कॅन्सर आणि स्तनांचा कॅन्सर याविषयीसुद्धा मोफत मार्गदर्शन शिबिर घेतली जातात रोटरीमार्फत. गर्भाशयाचा कॅन्सर जेव्हा डिटेक्ट होतो तेव्हा लवकर त्याच्यावर जर उपचार केले तर पुढच्या सगळ्या अडचणी टाळल्या जातात आणि महिला सुरक्षित त्याच्यातून बाहेर येणं. दुसरं म्हणजे महिलांना स्तनांची तपासणी कशी करावी याबद्दलसुद्धा मार्गदर्शन करणं गरजेचं आहे आणि याकडे महिलांनी स्वतःकडे लक्ष देणं गरजेचं आहे. त्यामुळे ह्या सगळ्या अडचणीतून त्या बाहेर येऊ शकतात. त्यामुळे सर्वप्रथम महिलांना याबद्दल जागृत करणं गरजेचं आहे. आणि आता बऱ्याच सुशिक्षित महिला आहेत, त्यामुळे या स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देणं, स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देणं अत्यंत गरजेचं आहे आणि वेळीच डॉक्टरांचा सल्ला घेणं कुठल्याही गोष्टींसाठी. दुसरं म्हणजे गर्भाशयाच्या कॅन्सरसाठी सुद्धा आता लसीकरण सुरू झाले. त्यामुळे मुलींची योग्य वेळेत तपासणी करून 0 ते 14 वयात जर असतील तर मुलींना गर्भाशय कॅन्सर होऊ नये, गर्भाशयाचा मुखाचा कॅन्सर होऊ नये म्हणून आता लस तयार झाली आहे. जर 0 ते 14 वर्षात मुलींना दिली तर 2च डोस द्यायला लागतात. सुरुवातीला दिलं की त्याचा रिपीट डोस 2 महिन्यांनी बूस्टर डोस घ्यायला लागतो. आणि जर 15 वर्षानंतर जर डोस घेतला तर 0, दुसऱ्या महिन्यात दुसरा आणि सहाव्या महिन्यात तिसरा असं 3 लशी घ्यायला लागतात. त्यामुळे गर्भाशयमुखाचा कॅन्सर, गर्भाशयाचा कॅन्सर होणं टाळलं जातं. पण महिलांनी वेळीच सावध होऊन हे उपाययोजना करून घ्याव्यात असं माझं मत आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.